तुम्ही ऐकतात ना सर्वजण? हे ऐकता ऐकता आपल्या पण मनात तयार झाले पाहिजेत, म्हणून तर विचारून तुम्हाला सांगतोय. ऐकतात ना नक्की? तुम्ही लक्षपूर्वक ऐका. त्याच्या मनात विचार निर्माण व्हायला लागले की कन्हैया काय छोटा आहे, मित्रांबरोबर खेळतोय, मित्रांच्या गळ्यात हात घालतोय, त्यांना हाक मारून त्यांनी जवळ बोलावतोय, त्यांचं उष्ट खातोय, खाय त्यांची उष्टावळी त्यांच्या तोंडातून उष्ट वड काढून त्यांनी खातोय. मधुमंगलासारखा अतिशय प्रिय असणारा मित्र कन्हैयाला त्याने प्राप्त झाला. ब्राह्मणाचा मुलगा होता, शांडिल्य ऋषीचा मुलगा होता. त्याच्या आईचं नाव होतं पूर्ण का पूर्णमासी काकी. वेळ माझ्याकडे फार कमी आहे, पण मी बरेच दिवस मधुमंगल सांगितलाच नाही महाराज, खरंच ना. भगवान खेळतो, उड्या मारतोय. सगळ्या गोपाळांना सांगितले, बघा माझे आहे तैसे पाही, नाहीतरी घरा जाये, चोरून या माय नवनीत आणावे, असं त्यांनी सांगितलं. म्हणून आपण त्यांनी वनभोजन करूया, माझ्याकरिता तुम्ही सगळेजण आपापल्या शिदोऱ्या घेऊन या. सगळे गोपाळ घरी गेले. आपापल्या मातांना म्हणू लागले, कन्हैयाला भूक लागलेली आहे, त्याला शिदोऱ्या घेऊन जाय शिदोरी घेऊन जायची आहे. लोकांनी त्यांनी फार आनंदानं शिदोऱ्या तयार केल्या. कोणी त्यांनी गुलाबजाम तयार केले, कोणी बासुंदी तयार केली, कोणी श्रीखंड तयार केलं. असं त्यांनी महाराज फार सुंदर सुंदर पक्वांना मातांनी आपल्या आपल्या मुलांच्या हातात दिली, कन्हैयाला खायला द्यायचं म्हणून. छोटासा मधुमंगल घरी गेला आणि आईला म्हणू लागला, आई कन्हैयाला खायला द्यायचं आहे, कन्हैयानं सांगितले माझे आहे तैसे पाहिजे, हा नाहीतरी घराच आहे, म्हणून मी घरी आलेलो आहे, देवाला खाऊ घालायचं काहीतरी दे ना. तिच्या डोळ्यात पाणी आलं महाराज. कारण तेच गाई, बाळा आपण गरीब आहोत, आपल्या घरी कशाची पक्वान्न, हा म्हणून त्यांनी त्याला देण्याकरिता काहीच नाही. असं म्हणल्यावर बाळानं हट्ट केला, काही कर पण कन्हैयाला खाण्याकरिता काहीतरी दे. त्याचा तो हट्ट पाहून आई त्यांनी व्याकुळ झाली. छोट्याशा मधुमंगलाला हृदयाला लावलं आणि सांगितलं, बाळा असू दे, जे असेल ते तुझ्या हातात मी देते. म्हणून आपण ताक खाणारी माणसं आहोत, ताकाशिवाय आपल्या घरात दुसरं काहीच नाही. छोटंसं गाडगं घेतलं, त्याच्यात ताक भरलं, ते ताक मधुमंगलाच्या हातात दिलं आणि सांगितलं, जा दे कन्हैयाला. गरिबी आली म्हणून लाजू नये आणि श्रीमंती आली म्हणून म्हणून ताकाचं गाडगं त्यांनी मधुमंगलानं आपल्या हातात घेतलं आणि कन्हैयाच्या समोर जाण्याकरिता निघाला. सगळे गोपाळ आले होते, कन्हैयाला पक्वान्न खाऊ घालायचे होते. सगळेजण त्यांनी कमलाकार भगवंताच्या अवतीभोवती बसलेले आहेत. आपापल्या शिदोऱ्या सोडून त्यांनी भगवंताला खाऊ घालण्याची तयारी सुरू झालेली आहे. मधुमंगल आपलं गाडगं घेऊन बसलाच होता. एका जणानं गुलाबजाम खाऊ घातलं देवाला. देवानं गुजा गुलाबजाम खाल्ला महाराज. श्री बालाजीचे श्री बालाजीचा बेत होता. श्री बालाजी म्हणजे श्रीखंड, बासुंदी, लाडू, जिलेबी, श्री बालाजी असं आहे ना, एवढे सगळे पक्वान्न होते. एक घास त्यांनी गोड खाल्लेला आहे. भगवंताच्या चेहऱ्याकडे ज्यानं खाऊ घातलं त्यानं पाहिलं, काही भाव बदललेच नव्हते चेहऱ्यावरचे. देवा गुलाबजाम गोड नाही लागला काय? बरा आहे म्हणला. हा बघा, हा चतुर आहे महाराज, बरा आहे म्हणला. एकानं रबडी आणली होती, खाऊ घातली.
परत देवाच्या तोंडाकडे पाहिलं, देवा कसं काय गोड नाही का? ठीक आहे. अरे गुलाबजामला बरं म्हणतोय, रबडी बासुंदीला त्यांनी महाराज ठीक म्हणतोय. जर गुलाबजाम आणि बासुंदीला त्यांनी महाराज ठीक आणि बरं म्हणत असेल, माझ्या ताकाला काय म्हणेल? हा, हे ताक त्यांनी दाखवून जर अवलक्षण होत असेल तर हे नाही दाखवलेलं चांगलं. पाच वर्षाच्या मधुमंगलानं निर्णय केला. तो म्हणला आता पुरावाच नष्ट करायचा, मी काय आणलंच नाही असं सांगायचं. असंच ताकाचं गाडगं मागे लपवलं आणि सगळ्या गोपाळांची नजर चोरत चोरत त्यांनी मधुमंगल तिथून निघाला. मनामध्ये फार उद्वेग निर्माण झाला होता. देवानं काहीतरी खायला मागितलं होतं पण मला देता आलं नाही. फार व्याकुळता पोटात निर्माण होत होती. रडत होता, डोळ्यामधून अश्रुधारा वाहत होत्या. काय करू? आणि एका झाडाच्या मागे जाऊन उभा राहिला. ते ताकाचं गाडगं हातात घेतलं, असंच तोंडाला लावलं, ताक प्यायला सुरुवात केली. म्हणला पुरावाच नष्ट करून टाकायचा आहे. भगवंतानं पाहिलं सगळे गोपाळ दिसतात, माझं मधुमंगल दिसत नाही. का रे मधुमंगल कुठे गेला? याला विचारतो त्याला विचारतो. गोपाळ म्हणले इथंच होतं देवा, आत्ता कुठे गेला काय माहीत. भगवान मला त्याला शोधलं पाहिजे. शोधाशोध सुरू झाली. सगळे गोपाळ मधुमंगलाला शोधू लागले आणि सगळ्यांमध्ये भगवान अग्रेसर आहे त्याला शोधण्याकरिता. झाडाच्या मागे मागे मधुमंगल उभा होता, डोळ्यामधून अश्रुधारा वाहत होत्या. गाडगं त्यांनी तोंडाला लावलं होतं, ताक त्यानं पिऊन घेतलं होतं. ताकाचा एक घोट फक्त शिल्लक राहिला होता आणि तोंडात ताकाचा गुळणा होता. आणि तेवढ्यात भगवान जाऊन उभा राहिला. मधुमंगलाच्या समोर भगवान उभा आहे. मधुमंगला समजेच ना आता काय करावं, हे ताक पिऊन टाकू का परत गाडग्यात टाकू? त्याला समजेच ना महाराज. भगवंताच्या मुखाकडे पाहतच राहिला. तोंडात ताकाचा गुळणा आहे, हम्म असं करून त्यांनी उभा आहे. देवानं मधुमंगलाकडे पाहिलं. मधुमंगला काय करतोस? गाडगं घेतलं आणि देवाला दाखवलं मोकळं. मग देवानं विचारलं, माझ्याकरता आणलं होतंस? हो देवा. बोलायचं नाही, तोंडात ताक आहे. हो देवा. मला नाही देणार. परत गाडगं मोकळं दाखवलं, संपून गेलं. भगवान म्हणले गाडग्यात जरी नसेल ना तरी तुझ्या तोंडात आहे ना, हा तुझ्या तोंडातलं ते जे ताक आहे ना ते मला दे. असं म्हणल्यावर इकडे इकडे पाहू लागलं, सगळे गोपाळ पाहत आहेत, कसं काय द्यायचं? भगवान म्हणले आ करून उभा राहतो, तुझ्या तोंडातली ताकाची गुळणी माझ्या तोंडात टाक. असं म्हणल्यानंतर त्यांनी महाराज मधुमंगल भारावून गेला. देव आ करून उभा राहिला आणि मधुमंगलानं स्वतःच्या मुखातली ताकाची गुळणी आणि भगवंताच्या मुखामध्ये अशा पद्धतीने टाकलेली आहे. देवानं डोळे बंद केलेले आहेत आणि डोळे बंद करून त्यांनी भगवान जणू अमृताचा आस्वाद घेतो आहे अशा पद्धतीने मधुमंगलाच्या त्या ताकाचा आस्वाद भगवान घेऊ लागला. सगळे गोपाळ पाहतच राहिले. या भगवंताला मिष्टान्न प्रिय नाहीत. तुमचे लाडू पेढे गुलाबजाम भगवंताला आवडत नाहीत. भगवंताला प्रेम प्रिय आहे.
म्हणून त्या प्रेमाकरिता त्याने थोर प्रेमाचा भुकेला हाचे दुष्काळ तयाला. मधुमंगलाच्या नेत्रांमधून अश्रुधारा व्हायला लागल्या. अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे माझा भगवान आणि माझ्या तोंडातलं उष्ट असणारं ताक अशा पद्धतीने पितो आहे हे त्यांनी पाहून मोठं विलक्षण असणारे भाव पोटात तयार झाले आणि भगवंतानं मधुमंगलाला हृदयाला लावलं. एवढं प्रेम मधुमंगलावर भगवान करतो आहे हे प्रेम पाहून सर्व गोपाळ त्यांनी भारावलेले आहेत. रामदास कथा ऐकत होता. ती कथा ऐकत असताना त्यांनी रामदासाला असं वाटू लागलं की हा कन्हैया किती प्रेम करतो नाही त्याच्या मित्रांवर, आपल्यावर पण एवढं प्रेम करेल काय, कधी आपल्याला पण भगवान भेटेल काय, कधी आपल्याशी पण बोलेल काय, असा विचार मनामध्ये त्यांनी निर्माण झाला. कथा विराम झाली, सगळेजण आपापल्या स्थानावर जाण्याकरिता निघाले. मधुमंगल हा हा त्यांनी रामदास मात्र जात नाही, तिथेच थांबलेला आहे. सगळे लोक गेल्यानंतर गुरुजींना नमस्कार केला आणि नमस्कार करून त्यांनी बोलायला सुरुवात केली. महाराज मला एक विचारायचं आहे हो. म्हणे काय विचारायचं, बोल ना. तुम्ही ज्या कन्हैयाची कथा सांगता ना, तो त्याच्या मित्रांबरोबर उड्या मारतो, खेळतो, बागडतो, त्यांना हाक मारतो, त्यांच्या गळ्यात हात घालतो. मला एवढंच विचारायचं आहे, तो कन्हैया मला पण कधी भेटेल का हो? तो माझं पण नाव घेऊन कधी मला हाक मारेल का हो? तो कन्हैया माझ्या पण गळ्यात कधी हात घालेल का हो? तो माझ्याबरोबर सुद्धा खेळण्याकरिता कधी येईल का हो? असे प्रश्न ज्या वेळेला त्या संतांच्या समोर रामदासानं विचारले, संतांचं हृदय भरून आलं, गहिवर आला, त्याला जवळ घेतलं. आजपर्यंत फार लोक त्यांनी पाहिले, पण असं विचारणारं कोणीच सापडलं नाही. देव माझ्याशी बोलेल का हो? देव मला जवळ घेईल का हो? असे स्वप्न जर पाहिले नाही तर देव भेटतच नसतो महाराज. लक्षात ठेवा मी काय सांगतो ते. हे स्वप्नच पाहावे लागतील तेव्हा परमात्मा येत असतो. म्हणून त्यांनी स्वप्न पाहिले, भगवान मला भेटावा. त्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि मस्तकावर हात ठेवून त्याला सांगितलं, बाळा निश्चित तुला परमात्म्याचं दर्शन प्राप्त होईल. आणि असं त्याने सांगून टाकल्यानंतर फार समाधान त्याला वाटलं महाराज. त्या संतांच्या संगतीतच राहू लागलं. हे सगळं काय ऐकायचं माहिती आहे का? हे सगळं ऐकून आपल्या अंतकरणाच्या पटलावरती ते भाव तयार झाले पाहिजेत की आपल्या मनात विचार आले पाहिजेत की देव आपल्याला पण भेटेल का, देव आपल्यासमोर पण कधीतरी येईल का, आपल्याबरोबर पण भगवान कधी बोलेल का. असे विचार जर कथा ऐकून तयार होत नसतील तर त्या कथा ऐकण्यामध्ये काय अर्थ नाही महाराज. असे विचार अंतकरणात तयार व्हावेत आणि ती व्याकुळता अंतकरणामध्ये निर्माण व्हावी. खरं सांगू का, ही व्याकुळता देवानं दिल्याशिवाय भेटत नसते. देवाची कृपा होण्याकरिता फार कासावीस व्हावं, देवाच्या समोर फार व्याकुळ होऊन बोलला सुरुवात, देवा मला काही कर, फक्त लांब लोटू नकोस, तुझ्यापासून दूर करू नकोस. ऐ मेरे नाथ मैं आपको भूलू नाही. म्हणून त्यांनी कोण्याही प्रसंगात घाल, फक्त तुझा विसर पडू देऊ नकोस. गर्भवासाला घातलं तरी चालेल, पण तुझा विसर मला पडू देऊ नको. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, फक्त तुझा विसर न व्हावा. हेच दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. म्हणून भगवंताच्या समोर अशा पद्धतीने बोलता आलं पाहिजे. याच्याच करता हे कथेतले प्रसंग ऐकायचे. ही कथा का ऐकायची? हो, एवढ्या लांबून लांबून तुम्ही येता, बरं अवघडून बसता, बसायला जागा नाही, त्यातली त्यात मांडी घालून बसावं लागतंय, हालचाल करता येत नाही, केवढे कष्ट आहेत. एवढे कष्ट सहन करून तुम्ही ऐकता. मला एवढंच सांगायचं, काहीतरी तुमच्या पदरात पण पडलं पाहिजे ना, इथून काहीतरी घेऊन जाता आलं पाहिजे ना. म्हणून त्यांनी काय घेऊन जायचंय? हे प्रेम घेऊन जा, हा भाव घेऊन जा, ही श्रद्धा घेऊन जा. हेच आपल्या जीवनामध्ये शिदोरीचं काम करेल. जेव्हा दुःखी व्हाल, कष्टी व्हाल, उद्विग्न व्हाल, त्यावेळेला हे शब्द कामाला येतील आणि हे त्यांनी जगण्याचं साधन ठरतील, समाधान देतील आणि भगवंताच्या जवळ घेऊन जातील. एवढे सामर्थ्य कथेतलं या शब्दांमध्ये आहे महाराज. याच्याकरताच कथा ऐकायची असो. म्हणून अशी असणारी ही भगवंताची मंगलमय कथा रामदासांना ऐकली, तुला देवाचं दर्शन होईल असा आशीर्वाद प्राप्त झाला. त्यांच्या संगतीत राहू लागला. जेवण करायला बसलं की त्यांच्याजवळ जाऊन बसावं. संतांचं उच्चिष्ट खायला मिळू लागलं. संतांचं उष्ट म्हणजे फार भाग्याने मिळतं महाराज, असं सहजासहजी मिळत नसतं. म्हणून त्यांनी ते उच्चिष्ट मिळालं आणि जीवन कृतार्थ झालं.